मंडळी, जर तुमचा जन्म कोणत्याही महिन्याच्या कोणत्याही महिन्याच्या बरं का, जर आठ, सतरा किंवा सव्वीस या तीन तारखांपैकी एका तारखेला झालेला असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. तो शेवटपर्यंत नक्की ऐका, कारण या तीन जन्मतारखांना जन्मलेल्या लोकांचा मूलांक असतो आठ. मूलांक हा जन्मतारखेवरून काढला जातो आणि आठ, सतरा, सव्वीस या तारखेला जन्मलेल्या लोकांचा मूलांक आठ आहे आणि ह्या मूलांकाचा स्वामी shani maharaj आहेत. म्हणूनच एकोणतीस मार्चला shani महाराजांनी केलेलं राशी परिवर्तन हे मूलांकावर सुद्धा परिणाम करणार आहे का? तो सकारात्मक असणार आहे की नकारात्मक असणार आहे? नक्की कशा प्रकारचा लाभ या तारखेला जन्मलेल्या लोकांना होऊ शकतो किंवा मुळातच आठ या मूलांकावर shani महाराजांची कृपा का असते हे सगळं आपण जाणून घेणार आहोत. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी नवग्रहांचे न्यायाधीश मानले गेलेले shani maharaj यांनी कुंभ राशीतून मीन राशीमध्ये प्रवेश केला आणि आता जून दोन हजार सत्तावीस पर्यंत shani maharaj मीन राशीमध्ये विराजमान असतील. shani एका राशीमध्ये सुमारे अडीच वर्ष विराजमान असतो. shani अमावस्येला शनीचं झालेलं हे गोचर अतिशय वैशिष्ट्यपूर्ण, अद्भुत आणि दुर्लभ योग मानला गेला. शनीचे मीन राशीत गोचर झाल्यानंतर साडेसाती आणि ढिय्या प्रभावाचं चक्र बदलतं. केवळ राशींवरच याचा परिणाम होतो असं नाही, तर मुलांकावर सुद्धा shani गोचराचा प्रभाव पडत असतो असं सांगितलं जातं. आपल्याकडे ज्योतिषशास्त्राला अनन्यसाधारण महत्त्व आहे. नक्षत्र, ग्रहतारे, त्यांचं चलन, परिभ्रमण या सगळ्याचा अभ्यास करून मानवी जीवनावर त्याचा प्रभाव पाहिला जातो. ज्योतिषशास्त्र हे असं शास्त्र आहे ज्याच्या अनेक विध शाखा आहेत आणि याच शाखांच्या माध्यमातून एखाद्या व्यक्तीविषयी अंदाज बांधता येतात. केवळ जन्मकुंडलीच नाही तर हस्तरेषाशास्त्र, स्वप्नशास्त्र, अंकशास्त्र, समुद्रशास्त्र यातूनही भविष्यकथन करता येतं. त्यापैकीच एक शास्त्र म्हणजे अंकशास्त्र. अंकशास्त्रात जन्मतारखेवर आधारित मूलांकावरून व्यक्तीचा स्वभाव, वैशिष्ट्य, भविष्यकथन केलं जातं. जसा प्रत्येक राशीचा स्वामी असतो तसाच प्रत्येक मूलांकालाही ग्रहांचं स्वामित्व बहाल केलेलं आहे. मूलांक आठ या मूलांकाचा स्वामी आहे shanidev. मघाशी म्हटलं तसं ज्या तीन जन्मतारखांबद्दल आपण या व्हिडिओत बोलतो आहोत, आठ, सतरा आणि सव्वीस या जन्मतारखा असणाऱ्यांचा मूलांक असतो आठ आणि या मूलांकाचा स्वामी आहे shani maharaj. म्हणूनच shani महाराजांचं गोचर या तीन जन्मतारखांसाठी खास ठरतंय. मूलांक हा नेहमी तुमच्या जन्मतारखेवरूनच काढला जातो. आता या तीन जन्मतारखांना जन्मलेल्या लोकांचा मूलांक आहे आठ आणि आठ मूलांक असलेल्या व्यक्ती अतिशय मेहनती, स्वतःच्या हिमतीवर यश मिळवणाऱ्या असतात असं म्हटलं जातं. त्यांना समाजात खूप मानसन्मान मिळतो. ते इतरांना नेहमी मदत करतात, सत्याचं समर्थन करतात. हाती घेतलेलं कोणतंही काम पूर्ण केल्यानंतरच त्या शांत बसतात. याचा अर्थ असा की त्या त्यांच्या ध्येयाबाबत खूप गंभीर असतात. हे लोक पोलीस किंवा लष्कराच्या सेवेमध्ये उत्तम काम करताना दिसतात. संशोधनाच्या क्षेत्रात सुद्धा नाव कमावतात.
shani हा कर्मानुसार फळ देणारा ग्रह मानला जातो. shani मंदगतीचा ग्रह आहे. shani न्यायाधीश असल्याने जसं तुमचं कर्म असेल तसाच तो न्याय करेल. आठ मुलांक असणाऱ्या व्यक्तींवर shani महाराजांची कृपा असते असं म्हटलं जातं. मुलांक आठ असलेल्या व्यक्तींचा स्वभाव गूढ असतो. सहसा खूप शांत स्वभावाचे असतात आणि त्यांच्या मनाचा थांग लागणं कठीण असतं. हे लोक नशिबापेक्षा कर्मावर जास्त विश्वास ठेवतात, त्यामुळे त्यांना प्रत्येक कामात सहज यश मिळतं. मात्र जीवनात यशस्वी होऊनही हे लोक साधं जीवन जगणं पसंत करतात. आठ मुलांक असलेल्या व्यक्तींना भरपूर पैसा मिळू शकतो. त्यांची आर्थिक स्थिती सामान्यतः स्थिर असते. खर्च करण्याकडे त्यांचा अधिक कल नसतो, त्यामुळे पैसा वाचवला जातो. पैशांची बचत होऊन गुंतवणुकीच्या माध्यमातून नफा कमवता येऊ शकतो. मुलांक आठच्या व्यक्ती बहुतेक अभियंता, इलेक्ट्रॉनिक्सशी संबंधित काम करताना दिसतात. ही लोकं चांगला उद्योगपती म्हणूनही नाव कमवू शकतात. बिल्डिंग मटेरियल सप्लायर, लोखंड, तेलाशी संबंधित व्यवसाय करताना सुद्धा यांना फायदा होतो. दरम्यान शनीचा मीन राशीत प्रवेश झाल्यानंतर मकर राशीची साडेसाती संपलेली आहे, तर कुंभ राशीचा साडेसातीचा शेवटचा टप्पा सुरू झाला असून मीन राशीचा साडेसातीचा दुसरा टप्पा सुरू झाला आहे. तसंच मेष राशीची साडेसाती सुरू झाली आहे. ढिय्या प्रभावाबाबत बोलायचं झालं तर कर्क आणि वृश्चिक या दोन राशींची ढिय्यातून सुटका झाली आहे. सिंह आणि धनु या राशींवर आता ढिय्या shani ढिय्याचा प्रभाव सुरू झाला आहे.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.